हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस, आज आहे बुधवार. तर इथं चालू आहे, म्हणजे भाजी वगैरे घेऊन आले मी आत्ताच आणि लवकरच जात असते भाजी आणायला, कारण लवकर गेलं तरच फ्रेश मिळतो, नाही तर मग सगळा शिळा असा सुकलेला भाजीपाला असतो. त्याच्यामुळे मी लवकरच जात असते. सकाळी असतं थोडंफार महाग, पण 12च्या दरम्यान गेलं ना तर फ्रेश भाजीपाला मिळतो, नाही तर 3-4 वाजता जर गेलं ना तर एकदम असा सुकलेला आणि बघवत पण नाही त्या भाजीपाल्याकडं. त्याच्यामुळे मी ना नेहमी लवकर जात असते. थोडासा महाग मिळतो पण चांगला पण असतो फ्रेशमध्ये. तर चला मग इथं मी भाजीपाला काढीत होते, तर शाश्वती बी आली होती पिशवीतून काढायला. तर तिला मग मी हे काम दिलं, म्हटलं कर तू सगळं वेगळं वेगळं. तर मग ती अशी वेगळं वेगळं करून ठेवते. आणि द्राक्षे होते तर तिला म्हटलं फ्रीजमध्ये ठेव, थंड होतील तुम्हाला खायला. आणि आजकाल म्हणजे उन्हाळा आहे तरी टोमॅटो कोथिंबीर जरा स्वस्त आहे अजून. इथून पुढं थोडीशी होईन महाग, पण आता सध्या तरी स्वस्त आहे. तर इथं शाश्वतीचं चाललं होतं सगळ्या भाजीपाला वेगळं वेगळं करायचं. आणि अशी छोटी मोठी कामं आहे ना मुलांना दिली पाहिजे, म्हणजे त्यांना पण कसं आता सकाळची शाळा आहे तर मग बोर होतं ना दिवसभर, त्याच्यामुळे मग असं काहीतरी असलं की ते गुंतून राहतात त्याच्यात आणि काहीतरी त्यांना वेगळं असं क्रिएटिव्हिटी केल्यासारखं होतं. सारखं सारखं खेळणार तरी, आणि खेळायचं म्हटलं की बाहेर जावं लागतं आणि बाहेर तर खूप ऊन आहे आता, उन्हाळा लागला आहे त्याच्यामुळे. तर मग मी तिला असं छोटं मोठं काम देत असते, तर ती पण करते, तिला पण आवडतं. तर चला मग इथं आता तिचं झालं आहे सगळं निवडून, तिने वेगवेगळं करून ठेवलं आहे. आणि मी बाहेर गेले होते तोपर्यंत तिने सगळं वेगवेगळं निवडून ठेवलं. तर त्याच्यानंतर मग काय मला एक churn नाही म्हणता येणार, आपलं जे बडशोप आणि ओवा जिरे असतं ना, तर त्याची पावडर करून ठेवायची. खात असतात साहेब ते, त्याच्यामुळं तर त्याची पावडर करून ठेवायची. तर तेच मी इथं करते आता. तर भाजीपाला पण राहिला आहे, थोडंसं भाजी वगैरे निवडली, मेथीची, शेपूची, फक्त आंबट भाजी आणि वाटाणे वगैरे राहिले आहेत निवडायचे. तर इथं म्हटलं आधी ते निसून घेतलं व्यवस्थित, त्याच्यानंतर खडे वगैरे बघून घेतले, सगळं व्यवस्थित बघून घेतलं आणि आता इथं मंद गॅसवर भाजून घेते व्यवस्थित. तर चांगलं असतं हे पोटासाठी, म्हणजे अजीर्ण झालं किंवा पोटबीट बिघडलं तर मग त्याचं म्हणजे ते जर खाल्लं ना तर पोट साफ होतं त्याने, त्याच्यामुळे ते खात असतात. तर मग मी असं बनवून ठेवत असते, म्हणजे डेली पण खात नाही ते, कधीतरी खातात, 2-4 दिवसातून एकदा किंवा 2-4 दिवस सलग असं खातात ते, गरम पाण्यासोबत पितात, सॉरी. तर चला मग आता ते पण भाजले आणि आता थोडंसं थंड होऊन देते आणि नंतर मग मिक्सरमधून काढून घेते. तर आता थोडंसं भाजीपाला राहिला आहे तो पण ठेवून देते मी व्यवस्थित, आणि काही धुवून ठेवायचा आहे तर तो पण वेगळा करून ठेवला आहे. त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मला कळेन की तुम्हाला व्हिडिओ टाकला आहे म्हणून त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटन, शेजारील बेल आयकॉन क्लिक केलं तर. तर चला मग आता पटपट आवरून घेते मी. तर हा थोडाफार भाजीपाला ठेवायचा होता तो ठेवून देते, आणि भेंडी, टोमॅटो, काकडी वगैरे हे धुवून ठेवायचे तर ते पण धुवून ठेवते. आणि आधीचाच माझा पेंडिंग व्हिडिओ होता त्याच्यामुळे मी काल तोच टाकला आणि बुधवारचा व्हिडिओ आज शुक्रवारी टाकते, म्हणजे उद्या शुक्रवारी टाकते, पण तुम्ही शुक्रवारी बघणार त्याच्यामुळे म्हटलं मी तसं. तर चला आता पटपट आवरून घेते आणि झाडून पण घ्यायचं राहिले हलन ते, कारण दिवसभर मुलं असतात घरी तर थोडंफार होतंच खराब, मग ते पण व्यवस्थित झाडून वगैरे घ्यायचं आहे, बाहेरचं पण झाडायचं आहे पोर्चमधलं थोडंसं, कारण आता कसं मुलं 4च्या पुढं 5च्या पुढं बाहेर खेळतात आणि दिवसभर कसं वारं वगैरे सुटतं तर खूप धूळ येते, त्याच्यामुळे मग तर झाडून वगैरे घेतलं मी बाहेरचं सगळं, घरातलं वगैरे. आणि त्याच्यानंतर लगेच इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. दिवाबत्ती पण करून घेतली आणि आता वाजले 7. तर आता लगेच स्वयंपाकाला लागले मी. इथं लसूण ठेसून घेते, मेथीची भाजी बनवायची आणि एक भाकरी बनवायची, एक बाजरीची आणि एक ज्वारीची. चपात्या आहेत 2-3 सकाळच्या, त्याच्यामुळे 2च भाकरी बनवायच्या आणि थोडीशी भाजी बनवायची. तर इथं मी भाजीला फोडणी द्यायला ठेवली आहे. तर लसूण टाकला, मस्त लाल होऊन दिला. त्याच्यानंतर लगेच मग भाजी वगैरे टाकून आपले जे शक्यतो आहे ना मी मेथीच्या भाजीला लाल तिखटच वापरते, हिरवी मिरची आता सध्या तरी वापरत नाही. आणि तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये की लाल मिरचीच टाकते मी भाजीला, डाळ आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकत नाही, कधीतरी टाकते, म्हणजे प्रत्येक वेळेस नाही टाकत, कारण अशीच प्लेन भाजीच चांगली लागते, त्याच्यामुळे अशीच करत असते मी. तर चला इथं भाजी वगैरे टाकून झाली माझी. त्याच्यानंतर भाकरी बनवायची आणि दुपारचे थोडे भांडे आहेत तर ते पण घासायचे आहेत आणि आत्ता स्वयंपाकाचे. तर शाश्वतीला गुडशेव खूप आवडती, तर मग ती आणली होती, तर अशी म्हटलं डब्यात घालून ठेवावी. तशीच जर ठेवली तर ती अशी लूज पडती ना, कडक राहत नाही, त्याच्यामुळे म्हटलं अशी व्यवस्थित डब्यात घालून ठेवून द्यावी, म्हणजे कसे कडक आणि खायला पण चांगली लागते ती. तर चला मग आता पटपट आवरते, जेवायचं पण आहे, दुपारची पण भाजी आहे मटकीची. समोर कढई दिसत असेल तुम्हाला, त्याच्यात दुपारी मटकीची भाजी बनवली होती, तर ती पण आहे. भाकरी पण झाल्या माझ्या इथं बनवून. भाकर भाजत होती तोपर्यंत म्हटलं सकाळचे जे भांडे होते ते लावून घ्यावे, कारण नंतर मला भांडे घासायचे होते, मग जाळी रिकामी लागत होती त्याच्यामुळे. तर जेवणं वगैरे झाले त्याच्यानंतर आमचे आणि लगेच मग भांडे घासायला घेतले. भांडे आणि किचन मग सोबतच लगेच भांडे किचन करून घेतलं आणि म्हटलं थोड्या वेळ बाहेर जावं, पण थोडंसं आभाळ आलं आहे आणि वारं पण सुटलं आहे खूप, तर लाईट वगैरे जाते काय काय माहिती, त्याच्यामुळे म्हटलं पटपट आवरून घ्यावं. तर भांडे वगैरे घासून खाली ठेवले, लगेच बेसिंग वगैरे घासून घेतलं आणि त्याच्यानंतर पूर्ण किचन वगैरे आवरून घेतलं. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.